शिराळा तालुक्यातील फुपेरे येथील एकवीस वर्षीय विद्यार्थ्याची मृत्यूशी झुंज ही बातमी एस बी एन न्यूजनं प्रसारित केल्यानंतर या कुटुंबाला मदतीचा ओघ सुरू झाला आहे. शिराळा तालुक्यातील फुपेरे येथील बाळासाहेब श्रीपती गायकवाड या एकवीस वर्षाच्या हरहुन्नरी युवकाची सध्या मृत्यूशी झुंज सुरू आहे. त्याला संधिवातासारख्या आजार झाला आहे. वयाच्या सोळाव्या वर्षी दहावीत असताना अचानक ताप आला आणि त्याचे दोन्ही पाय निकामी झाले. त्यांचे वडील गरीब शेतकरी कुटुंबातील आहेत, तरीही आपल्या पोटच्या गोळ्यासाठी त्यांनी हार मानली नाही. प्रसंगी आपली दुभती जनावर जनावरं विकून जमीन गहाण ठेवून त्यांनी आपल्या मुलाला उपचारासाठी कोल्हापूर, कराड इथं नेलं. तरीही त्याचे पाय अद्यापही आखडलेल्या अवस्थेत आहेत. एस पी एन न्यूजच्या या बातमीची दखल घेऊन शिराळा तालुक्यातील आरळा येथील श्री गणेश मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आज फुपेरे इथं जाऊन या कुटुंबियांची भेट घेऊन विचारपूस केली. त्यानंतर बाळूच्या वडिलांच्या हातात रोख रकमेचा धनादेश देऊन त्यांना आधार दिला. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते संतोष पाटील म्हणाले की या कुटुंबाला तालुक्यातील दानशूर व्यक्तींनी मदत करणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी श्री गणेश मंडळाचे संतोष पाटील, अनुपम सकरे, रोहित पेटकर, युनुस मुजावर, विश्वजित पोद्दार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. या मंडळाचं परिसरामध्ये कौतुक होत आहे.